नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात या हरियाणातील टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हसान जातीच्या पारड्या आहेत. या आपल्याला 8-9 हजारापासून 40,000पर्यंत अशा लागवडयोग्य पारड्या विक्रीस उपलब्ध आहेत. लहान लहान जर तुम्ही जर घेतल्या तरी आपल्याला 7-8 हजारापासून मिळू शकतात. आणि यातल्याच मोठ्या लागवडयोग्य जर घेतल्या तर ते तुम्हाला 30च्या पुढं घ्याव्या लागतील. तर ज्या कोणा शेतकऱ्यांना ह्या पारड्या खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आपल्याकडं हा माल आत्ता आलेला आहे, बघू शकतात. यात तुम्हाला मोठ्यांल्या पण आहेत लागवडयोग्य डायरेक्ट, त्या पण दाखवतो. बघू शकतात, प्युअर मुर्रा जातीच्या म्हशी पारड्या आहेत त्या, मुर्रा म्हसान जातीच्या, काही जाफर पण आहे त्याच्यात. 2-3 महिन्यातला काही लागवडीला येणार आहेत. प्युअर रिंगवाल्या अशा पारड्या आपल्याला खरेदी करायच्या असतील तर लवकरात लवकर संपर्क करा. एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत, मोठ्यांल्या गोठ्यातल्या वगैरे त्या. तर ज्या कोणी शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर महाराज डेअरी फार्म घोडेगाव, मोबाईल नंबर 9271456111 या नंबरवर कॉल करा और लगेच संपर्क साधा. जय महाराष्ट्र.